तर नक्कीच वांद्रे 11 आंबोलेवाडी संघाने टॉस जिंकलाय आणि प्रथम बॅटिंग स्वीकारले आणि आमंत्रित केले ते म्हणजे प्रिशा 11 बुरमाई संघाच्या संघनायकाला फिल्डिंगसाठी. नक्कीच प्रथमेश लांगीचं देखील कौतुक करेल. एक चांगला संघ उभा उभा त्यांनी देखील केलाय ॲज अ बाउन्सर म्हणून. नक्कीच आपल्या गावाचं नाव मोठं करतायत प्रथमेश लांगी देखील. अगदी PPL सारखी मोठी स्पर्धांमध्ये देखील एक त्यांचा देखील संघ सातत्याने आपण पाहतो आणि आज देखील प्रिशा 11 बुरमाई या संघाने संघ खेळताना पाहायला मिळेल. ओव्हरपीच चेंडू, वाह काय फटका आहे, ताकद, नजाकत, सौंदर्य सर्व काही या फटक्यावरती पाहायला मिळालं होतं. पहिल्या चेंडूवरती एक भव्य स्वागत केलंय. षटकार, काय फटका लगवलाय, जबरदस्त फटका. यावेळेस जर पाहिलं ना फलंदाज कल्पेशच्या बॅटमधून, कल्पेश जाधवच्या बॅटमधून षटकार. आता मात्र आडव्या बॅटने क्षेत्ररक्षक आहेत का, परंतु चेंडू चाललाय सीमा पार. आणखीन एक चौकार पाहायला मिळाला. धावसंख्या पाहता पाहता 28 वर जाऊन पोहोचली आहे. बिनबाद 28. पहिल्या दोन चेंडूवरतीच इरादे स्पष्ट केले फलंदाज कल्पेश जाधवने. 3 चेंडूचा सामना केलाय, 11 धावसंख्येवरती तो देखील खेळतोय. चांगली बॅटिंग त्याची पाहायला मिळाली आहे. आणि आता मात्र पुन्हा एकदा big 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 hit, आणखीन एक तडाखा. आज थांबायचं नावच घेत नाहीये फलंदाज कल्पेश जाधव. काय फटकेबाजी करतोय, प्रत्येक चेंडूवरती आक्रमण आक्रमण आणि आक्रमण केलं जात आहे. आणखीन एक षटकार पाहायला मिळाला. अगदी आमचा कॅमेरामॅन अर्थातच आर्यन धुले, चांगली कॅमेरामॅन आपण पाहतोय, चांगली क्लिअरिटी नक्कीच KTC live event Matheran यांच्या माध्यमातून अगदी घर बसल्या थेट लाईव्ह प्रेक्षण आपण पाहतोय. होळ्या मैदानाकडे जिथे धावसंख्या 34 वर जाऊन पोहोचली आहे. 48 धावांचं टार्गेट होतं आणि टार्गेट जर पार पडत असताना चांगली बॅटिंग करतायत अजिंक्य असतील, त्याचबरोबर कल्पेश असतील, परंतु यावेळेस चांगला फटका, चांगला चेंडू पाहायला मिळाला. अगदी वेगात टाकलेला चेंडू, फुलर लेनचा चेंडू पाहायला मिळाला. कोणती धाव मात्र मिळत नाहीये. डॉट बॉलची सांगता झाली आहे. गोलंदाज कुणालला आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती. चांगला गोलंदाज आहे, परंतु आज कुठेतरी लाईन खराब पाहायला मिळाली पहिल्या 3 चेंडूवरती आणि इथून देखील कमबॅक होईल का? आता मात्र वा काय फटका आहे, अगदी जबरदस्त चेंडू माही कॅचचा खाली येतोय, परंतु षटकाराच्या बाहेर चांगली कॅच पकडली आहे. आणखीन एक षटकार, एक चेंडूचा खेळ बाकी आहे.
नक्कीच फलंदाज कल्पेश जाधवसाठी टाळ्या वाजतायत. काय बॅटिंग केली आहे, जबरदस्त फटका, अगदी नेत्रदीपक फटकेबाजी त्याच्या बॅटमधून पाहायला मिळाले. अगदी मिड ऑन असेल, मिड ऑफ असेल, अगदी मिड ऑफच्या वरतून देखील षटकार लागवला. आणि आता मात्र धावसंख्या 40 वर जाऊन पोहोचली आहे. 8 धावांची गरज. ओ हो हो, यावेळेस ट्रिपल उद्ध्वस्त, दांडी गुल, फलंदाज बाद, परफेक्ट यॉर्कर. अगदी शपळ होऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु कुणाल, मी मागाशीच म्हटलं होतं, कुणाल देखील चांगला गोलंदाज आहे. आज जरूर त्याचा दिवस नव्हता, परंतु शेवट मात्र गोड केलाय आणि.